नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रिव्हिजन सिरीजच्या दुसऱ्या लेक्चरमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये योग्य जोड्या जुळवा आणि विधाने चूक की बरोबर ते लिहा असे दोन प्रश्न प्रकार आपण अभ्यासणार आहोत. त्याचबरोबर बघा, ह्या सर्व लेक्चरची प्लेलिस्ट लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जोड्या जुळवा हा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेमध्ये भूगोल विषयामध्ये एकूण 4 गुणांसाठी विचारला जातो. अगदी सोपा हा प्रश्न असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्ही एक योग्य जोडी जुळवण्यासाठी तुम्हाला 1 गुण दिला जातो. त्यामुळे बघा, तुमच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जोड्या जुळवा ह्या प्रश्न प्रकारातले 4 गुण तुमचे हक्काचे असतात. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये जे प्रश्न आपण बघणार आहोत तेच प्रश्न तुम्हाला बोर्डाच्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत. कारण बघा, हे सर्व प्रश्न तुमच्या स्वाध्यायातले आहेत. बोर्डाने जी क्वेश्चन बँक तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे त्या क्वेश्चन बँकमधले आहेत. त्याचबरोबर बघा, हे प्रश्न ऑलरेडी बोर्डाच्या परीक्षेत वारंवार रिपीट झालेले आहेत. त्यामुळे बघा, अभ्यास करताना जे प्रश्न आपण आजच्या लेक्चरमध्ये घेणार आहोत त्याच प्रश्नांचा तुम्हाला अभ्यास हा करायचा असणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जोड्या जुळवा यासाठी बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये अशा पद्धतीने प्रश्न हा दिलेला असतो. तर बघा, बरेचसे विद्यार्थी काय करतात, या प्रश्न प्रकारामध्ये पट्टी आणि पेन्सिलीचा वापर करून अशा पद्धतीने जोड्या ह्या जुळवत असतात. पण बघा, बोर्डाच्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला प्रश्न हा वेगळ्या पद्धतीने सॉल्व्ह करायचा असतो. बघा, सदाहरित वर्षावने, तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर जर तुमचं पाऊ ब्राझील असेल तर तुम्हाला ह्या प्रश्न प्रकाराच्या समोर या ठिकाणी तुम्हाला उत्तर हे लिहायचं असतं. म्हणजेच तुम्हाला पट्टी आणि पेन्सिलाचा वापर करून जोड्या जुळवायच्या नसतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या प्रश्नांचे उत्तर आता आपण बघूया. तर बघा, आपला पहिला प्रश्न आहे, सदाहरित वने. तर बघा, ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणारे पाऊ ब्राझील. तर बघा, ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणारे पाऊ ब्राझील. यानंतर बघा, आपला दुसरा प्रश्न आहे पानझडी वने. तर बघा, पानझडी वनांमध्ये साग ही वनस्पती येते, त्यामुळे ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणारे पाचवी जोडी साग. यानंतर बघा, आपला तिसरा प्रश्न आहे समुद्र काठची वने. तर बघा, समुद्र काठची वने, तर ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणारे तुमची सुंदरीची वने. यानंतर बघा, आपला चौथा प्रश्न आहे हिमालयीन वने. तर बघा, हिमालयीन वनांमध्ये तुम्हाला पाईन ही वनस्पती आढळते, त्यामुळे तुमची योग्य जोडी असणारे जोडी क्रमांक 2 पाईन. यानंतर बघा, आपली पाचवा प्रश्न आहे काटेरी व झुडपी वने. तर बघा, ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणारे तुमची जोडी क्रमांक 4 खेजडी. तर बघा, ही होते आपला पहिला प्रश्न. तर बघा, जोड्या जुळवा यामध्ये हा प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दुसरा प्रश्न बघू. तर बघा, ह्या प्रश्नाची उत्तरं काय असणार आहेत. तर बघा, आपला पहिला प्रश्न आहे मॅनोस. तर बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तुमचं जोडी क्रमांक 6, तापमान कक्षेत फारसा फरक नाही. तर बघा, पहिल्या प्रश्नाची योग्य जोडी असणार आहे तुमची 6 नंबरची जोडी. यानंतर बघा, आपला दुसरा प्रश्न आहे राजस्थान. तर बघा, राजस्थान हा कमी पावसाचा प्रदेश आहे, त्यामुळे जोडी क्रमांक 4 हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न आहे ब्राझील उच्चभूमी. तर बघा, ब्राझील उच्चभूमीमध्ये तुम्हाला गवताळ प्रदेश आढळतात, त्यामुळे जोडी क्रमांक 3 हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे.
यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला चौथा प्रश्न आहे उत्तर भारतीय मैदान. तर बघा उत्तर भारतीय मैदानांमध्ये तुम्हाला केंद्रित वस्ती आढळते, त्यामुळे बघा जोडी क्रमांक 2 हे तुमचं ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बघा हा होता आपला जोड्या जुळवातला दुसरा प्रश्न. यानंतर बघा जोड्या जुळवा या प्रश्न प्रकारातला तिसरा प्रश्न आता आपण बघूया. तर बघा यामध्ये आपला पहिला प्रश्न आहे ट्रान्स ॲमेझोनियन मार्ग. तर बघा ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणार आहे तुमची. तर बघा प्रमुख रस्ते मार्ग. तर बघा जोडी क्रमांक 4 ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणार आहे. यानंतर बघा दुसरा प्रश्न आहे रस्ते वाहतूक. तर बघा रस्ते वाहतूक ह्या प्रश्नाची योग्य जोडी असणार आहे तुमचं सुवर्ण चतुर्भुजा महामार्ग. तर बघा जोडी क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला तिसरा प्रश्न आहे रिओ दी जेनेरिओ. तर बघा ब्राझीलमध्ये रिओ दी जेनेरिओ हे शहर एक पर्यटन स्थळ म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे बघा जोडी क्रमांक 1 हा या प्रश्नाचा योग्य उत्तर असणार आहे. यानंतर बघा प्रश्न क्रमांक 4. तर बघा मनमाड. तर प्रत्येक विद्यार्थ्याला माहिती आहे की मनमाड हे एक रेल्वे स्थान आहे. तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे जोडी क्रमांक 2 भारतातील रेल्वे स्थानक. तर बघा जोड्या जुळवा ह्या प्रश्न प्रकारामध्ये हे 3 प्रश्न जे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले हे 3 प्रश्न तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत, कारण बघा हेच 3 प्रश्न वारंवार बोर्डाच्या परीक्षेमध्ये रिपीट होतात. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2 मध्ये कधी कधी तुम्हाला चूक की बरोबर ते लिहा हा प्रश्न प्रकार देखील विचारला जातो. तर बघा हा देखील प्रश्न तुमचा एकूण 4 गुणांचा असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये तुम्हाला 4 उपप्रश्न दिले जातात. तर बघा एक प्रश्न तुमचा 1 गुणासाठी असतो. तर बघा हा देखील प्रश्न खूप सोपा असतो आणि ह्या प्रश्न प्रकारामध्ये देखील तुमचे 4 गुण हे हक्काचे असतात. तर बघा या प्रश्न प्रकारामधले काही महत्त्वाचे प्रश्न आता आपण बघूया. तर बघा आपला पहिला प्रश्न आहे, ब्राझील हा देश प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात आहे. तर बघा हे विधान तुमचं बरोबर विधान असणार आहे. यानंतर बघा तुमचं दुसरं विधान आहे, भारतापेक्षा ब्राझीलमध्ये साक्षरतेचे प्रमाण अधिक आहे. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर विधान आहे. यानंतर बघा आपलं तिसरं विधान आहे, ब्राझीलमधील लोक ईशान्य भागापेक्षा आग्नेय भागात राहणे जास्त पसंत करतात. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर असणार आहे, कारण बघा आग्नेय भागामध्ये ब्राझील देशामध्ये सर्वच गोष्टी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत, त्यामुळे ब्राझीलमधील लोक ईशान्य भागापेक्षा आग्नेय भागामध्ये राहणे पसंत करतात. तर बघा ह्या प्रश्नाचं उत्तर तुमचं बरोबर असणार आहे. यानंतर बघा आपला चौथा प्रश्न आहे, ब्राझीलच्या पश्चिम भागात दाट लोकवस्ती आहे. तर बघा हे विधान तुमचं चूक आहे, कारण बघा ब्राझीलच्या पूर्व भागामध्ये दाट लोकवस्ती आहे. तर बघा विधान क्रमांक 4 हे तुमचं चुकीचं विधान असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं पाचवं विधान आहे, भारताच्या मध्यमातून मकर वृत्त गेले आहे. तर बघा हे विधान चुकीचं आहे, कारण बघा भारताच्या मध्यमातून कर्कवृत्त जाते, त्यामुळे पाचवं विधान तुमचं चुकीचं विधान असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला सहावा प्रश्न आहे, ब्राझील देशाला पॅसिफिक महासागराचा किनारा लाभला आहे. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं असणार आहे, कारण बघा ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभला आहे. तर बघा तुमचा सहावा प्रश्न हा चुकीचा असणार आहे.
यानंतर बघा तुमचा सातवा प्रश्न, देशातील वाहतूक मार्गांचा विकास हा देशाच्या विकासाचा एक निर्देशांक आहे. तर बघा हे देखील विधान बरोबर असणार आहे. यानंतर बघा आपलं आठवं विधान आहे, भारताच्या आग्नेयेस पाकिस्तान हे राष्ट्र आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या वायव्य दिशेमध्ये पाकिस्तान हे राष्ट्र आहे, त्यामुळे हे विधान तुमचं चुकीचं विधान असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपला नववा प्रश्न आहे, ब्राझील देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं असणार आहे, कारण बघा ब्राझील देशामध्ये आग्नेय व ईशान्य दिशेकडून येणाऱ्या पूर्वीय व्यापारी वाऱ्यांमुळे मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. तर बघा ब्राझील देशामध्ये आग्नेय आणि ईशान्य ह्या दोन्ही देशांकडून येणाऱ्या पूर्वीय व्यापारी वाऱ्यांमुळे ब्राझील देशामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो. त्यामुळे बघा तुमचं नववं विधान हे चुकीचं विधान असणार आहे. यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपलं दहावं विधान आहे, भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प असे म्हणतात. तर बघा हे विधान बरोबर आहे, कारण बघा भारताच्या दक्षिण भूभागास द्वीपकल्प अशा नावाने संबोधलं जातं. यानंतर बघा आपला 11वा प्रश्न आहे, तर बघा भारतातील नैसर्गिक विविधतेमुळे पर्यटन व्यवसायाचे भविष्य उज्ज्वल झाले आहे. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर विधान असणार आहे. यानंतर बघा 12वं विधान आहे, भारतातील लोकांचे आयुर्मान कमी होत आहे. तर बघा हे विधान तुमचं बरोबर असणार आहे. यानंतर बघा आपला 13वा प्रश्न आहे, भारतात पर्यटन व्यवसायाचा विकास नव्यानेच सुरू झाला आहे. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर असणार आहे. यानंतर बघा आपलं 14वं विधान आहे, ब्राझील व भारत या दोन्ही देशात एका वेळी समान ऋतू असतात. तर बघा हे तुमचं चुकीचं विधान आहे, कारण बघा ब्राझील व भारत या दोन्ही देशांमध्ये एका वेळी समान ऋतू असूच शकत नाही. ठीक आहे, तर बघा हे देखील विधान तुमचं चुकीचं विधान असणार आहे. यानंतर बघा आपलं 15वं विधान आहे, भारताच्या वायव्य भागात दाट लोकवस्ती आढळते. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं विधान आहे, कारण बघा भारताच्या वायव्य भागास लोकवस्ती विरळ आहे. ठीक आहे, यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो आपला 16वा प्रश्न आहे. तर बघा 16वा प्रश्न आहे, गंगा नदीच्या खोऱ्यात लोकसंख्या विरळ आहे. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं असणार आहे, कारण बघा गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये लोकसंख्या ही दाट आहे. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं असणार आहे. यानंतर बघा आपलं 17वं विधान आहे, विकसनशील देशामध्ये आयुर्मान अजूनही कमी आहे. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर असणार आहे, कारण बघा भारत हा देश विकसनशील देशांमध्ये येतो आणि भारताचं आयुर्मान हे कमी होत चाललंय, त्यामुळे हे विधान तुमचं बरोबर विधान असणार आहे. यानंतर बघा तुमचं 18वं विधान आहे, ब्राझीलच्या तुलनेत भारतातील दरडोई उत्पन्न कमी आहे. तर बघा हे देखील विधान हे तुमचं बरोबर असणार आहे, कारण बघा ब्राझीलमधील लोकसंख्या भारतापेक्षा कमी आहे, त्यामुळे हे विधान तुमचं बरोबर विधान असणार आहे. यानंतर बघा तुमचं 19वं विधान, पर्यटन हा अदृश्य स्वरूपाचा व्यापार आहे. तर बघा हे देखील विधान तुमचं बरोबर विधान असणार आहे.
यानंतर बघा शेवटचं विधान, तर बघा 20वं विधान आपल्याला दिलेलं आहे, उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे विरळ आढळते. तर बघा हे विधान तुमचं चुकीचं विधान आहे, कारण बघा उत्तर भारतीय मैदानी प्रदेशात लोहमार्गाचे जाळे दाट आढळते. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे होते तुमचे चूक की बरोबर ते लिहा या विधानांचे काही महत्त्वाचे प्रश्न. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण आजच्या लेक्चरमध्ये सर्वात प्रथम जोड्या जुळवा ह्या प्रश्न प्रकाराचा अभ्यास केला. त्याचबरोबर बघा विधाने चूक की बरोबर ते लिहा या देखील प्रश्न प्रकाराचा अभ्यास केला. तर बघा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा.